तलवार घेऊन हॉटेलमध्ये घुसला आणि हप्ताच मागू लागला. पनवेलमधील कोकण फूड हॉटेलमध्ये गावगुंडाला पोलिसांचा चोप बसला. पनवेल शहरातील कोकण फूड हॉटेल येथील मॅनेजरला एका सराईत गुन्हेगाराने त्याच्याकडे असलेल्या तलवारीने धमकावून दर महिन्याला हप्ता देण्याची मागणी केली. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत या सराईत गावगुंड्याला ताब्यात घेतलं. तकदीर साळुंखे (रा.नवनाथनगर झोपडपट्टी) असं त्याचं नाव असून परिसरात असलेल्या कोकण फूड हॉटेलचा मॅनेजर चंदन शामराव (वय वर्ष चौतीस) याच्याकडे त्याने फुकटची बिअर मागितली. ती बिअर देण्यास मॅनेजरने नकार दिला. त्यानंतर त्याने मॅनेजरला शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. काउंटरवर असलेलं स्वॅप मशीन हॉटेलच्या मालकाला फेकून मारलं. तसंच हातामध्ये तलवार घेऊन हॉटेलमध्ये घुसून धमकावलं. याबाबत तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, हवालदार अविनाश गंथडे, नितीन वाघमारे, परेश म्हात्रे, महेंद्र वायकर, अमोल डोईफोडे, अमोल पाटील, पोलीस नाईक विनोद देशमुख, चंद्रशेखर चौधरी यांच्या पथकाने संबंधित माथेफिरूला तलवारीसह ताब्यात घेतलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.